एका महिलेची धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली. ही घटना रविवारी तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास राजापेठ ठाण्याच्या हद्दीतील शंकरनगर परिसरातील वैभव कॉलनी येथे उघडकीस आली. नीलिमा संजय खरबडे, वय पंचेचाळीस, राहणार वैभवकॉलनी असे मृताचे नाव आहे. नीलिमा या वैभवकॉलनी येथील घरी एकट्याच राहत होत्या. रविवारी सायंकाळी नीलिमा यांच्या बहिणीचा मुलगा त्यांना भेटण्यासाठी त्यांच्याकडे आला. त्यावेळी त्याला त्या मृतावस्थेत आढळून आल्या. त्यांच्या शरीरावर धारदार शस्त्राचे वारही त्याला दिसून आले. त्यामुळे त्याने तातडीने घटनेची माहिती राजापेठ पोलिसांना दिली. माहिती मिळताच राजापेठचे ठाणेदार पुनीत कुलट यांनी आपल्या पथकासह घटनास्थळ गाठून पंचनामा केला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्यासह गुन्हे शाखेच्या पथकानेही घटनास्थळ गाठून पाहणी केली. यावेळी ठसे तज्ज्ञांसह फॉरेन्सिकच्या चमूला सुद्धा पाचारण करण्यात आले. मृत नीलिमा यांच्या शरीरावर धारदार शस्त्राचे वार दिसून आल्याने त्यांची हत्या करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. मात्र मारेकरी व हत्येचे कारण अद्याप अज्ञात आहे. वृत्त लिहिस्तोवर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती.